Mummy with Atharv या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत कोकणामध्ये. कोकणामध्ये बघा कसं मध काढतात, झाडावर झालेलं मध आहे. तर ही आमच्या दोन ताया आहेत ना, मावशीच्या यांच्या मुली, त्यांनी हे मध काढायला घेतले बघा पानामध्ये. आणि हे एकदम ओरिजिनल मध आहे, असं याच्यामधलं नाही आहे बनावट. हे बघा किती छान मध आहे, ते काढायला घेतले ह्या लोकांनी. आम्ही बघतोय ते कसं काढतात. आणि हे ना मस्त खोकल्यासाठी वगैरे खूप म्हणजे उपयोगी असतात. आता आम्ही हे भरणार बाटलीमध्ये आणि मग मुंबईला घेऊन जाणार. आणि भरपूर निघालं हे मध. याच्या आधी पण एका बाईने काढलेलं तर भरपूर होतं, ते आम्ही अख्खं बाटली भरून घेऊन गेलेलो. आणि आता पण हे बघा ओरिजिनल. आणि घर मुंबईचं मध तुम्हाला तर माहितीच आहे कसं असतं ते, म्हणून आम्ही हे मिळालं आम्हाला, म्हणून ह्यांनी लगेच फटाफट काढायला घेतले. आता काढून विडून मस्त बॉटलमध्ये भरणार आणि मुंबईला नेणार. चला आता आपण पुढे बघूया. आम्ही गावामध्ये माझे मिस्टर गेलेले तेव्हा काय काय त्यांनी मजा केलेली आहे. आम्ही मुंबईला आल्यावर पण आम्ही खूप मजा केलेली. आता बघू शकता तुम्ही, ही आमच्या गावाची विहीर आहे.
हा आमच्या सातवाड्यांचा मंदिर आहे.
हे सगळेजण विहिरीजवळ आलेले आहेत. मे महिन्यामध्येच आणि शिमग्यामध्येच आमच्या गावाला गाव पूर्ण भरलेलं असतं.
सातवाड्यांचं मंदिर आहे हे आमचे
इतर वेळी गावामध्ये कोणीच माणसं नसतात, फक्त म्हातारे माणसं.
हे आमचे देव आहेत दगडाचे दगडाचे देव आहेत.
हे बघा, हे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे बघा, जु जुनं म्हणजे सगळं आहे.
ही आमची परंपरा आहे.
आणि इथे एक मस्त म भैरवी भैरव भैरवी असं मंदिर आहे एक. मला पण काय ते व्यवस्थित त्याचं नाव नाही माहिती आहे.
आमच्या मंदिराची एंट्री आहे.
तर म्हणजे आमचं कुलदेवता आहे ते.
मोठ्या तुझी फक्त झाडा लागेल.
तर त्या मंदिरात माझे मिस्टर वगैरे सगळे गेलेले पूजा करायला. हे बघा आमच्या मंदिरातले देव आहेत.
मोठा पैसा
सगळेजण गेलेले आणि त्यांनी म्हणजे सगळे जेंट्सच लोक गेलेले आणि त्यांनी सगळी त्या देवळामध्ये सगळ्यांची पूजा वगैरे केली. शंकराची पिंडी पण आहे. लिंग हां,
चार काठे घेऊया, पाच नाणी घेऊया.
मोठं देऊळ आहे एकदम.
ए तेवढं पाचच नाणी.
म्हणजे ते नदी पार करून त्या देवळात जायला लागतं, एकदम गावात नाही आहे ते. विहीर आहे तिकडे, एक मोठी नदी आहे आणि नदीच्या बाहेर ते मंदिर आहे. बघा किती मोठं मंदिर आहे. आजूबाजूचा चांगला सगळा परिसर माझ्या मिस्टरांनी सगळा व्हिडिओमध्ये काढला. तेव्हा आम्ही नव्हतो गेलेलो ना, म्हणून मी त्यांना सांगितलं तिकडचा सगळा व्हिडिओ तुम्ही काढून आणा, म्हणून त्यांनी ते सगळं व्हिडिओ काढला. पण ते काय त्यांनी बोलले वगैरे नाही, त्यांना काय बोलता बिलता येत नाही ना, त्यांना सवय नाही ना, म्हणून मी त्यांना सांगितलं फक्त व्हिडिओ काढून आणला तरी बस झाला, म्हणून त्यांनी व्हिडिओ काढलाय. हे बघा इथे सगळं पूजेची तयारी चालू आहे त्यांची. भरपूर वेळ तिकडे त्या लोकांचा गेला, मग ते लोक तिथून जेवून वगैरे मग घरी आले. हे बघा हे सगळं बाहेरचं पण आहे.
किती मोठा परिसर आहे, भरपूर जागा. आता मुंबईला कशी छोटी छोटी जागा असते, गावाला कशी भरपूर जागा असते. आणि मग सगळं म्हणजे खूप जुनं जुनं सगळ्या वस्तू आहे, बघण्यासारख्या आहेत. ही बघा, ही विहीर आहे, तिकडे छान वाटतं ना असं बघायला वगैरे. आमची विहीर पण बघा किती मस्त खोलवर आहे आणि पाणी पण भरपूर आहे असं, आणि थंड पाणी असतं. सगळेजण आता घरामध्ये नळ घेतलायत, पण विहिरीचं पाणी प्यायला सगळेजण आणतात, थंड गार असतं ते पाणी. हे बघा सगळा हाच मोठा परिसर आहे बघा, किती जागा आहे ग. कोकण म्हणजे कोकणच असतं हो. आणि हा आहे कुठला परिसर, आता हे आम्ही इकडे आलोय बघा, हे आम्ही फुलं काढायला आलेलो.
ए, काढ जो बाबू.
माझ्या जावेच्या दोन मुली होत्या आणि मी पण होती, मी व्हिडिओ काढत होती.
ज्योती ज्योती मॅडम काढो काढो निकालो.
हा माझा मुलगा आहे, ते गजरा म्हणजे करण्यासाठी सगळी फुलं जमा करत होते बघा, किती छान वाटते.
अरे ते फुलांमध्ये निघणार नाही, ती फुलं तू काढणार ना वरून, त्याच्यातून नाही निघणार ग.
आणि इतकी छान फुलं होती ना का विचारू नका.
पिशवी आणायला पाहिजे होती प्लास्टिकची ना. हा बघ किती मस्त डोंगर वाटते ग.
मग आम्ही ती सगळी फुलं काढली, नदीवर गेलेलो आणि तिथून येताना ही सगळी फुलं वगैरे काढली.
काजू कलेक्ट करायचे,
बघ ते सगळी काजूची वगैरे झाड झाडं आहेत आणि मस्त आहे.
आजी काढून ठेवतील.
आम्ही मस्त एन्जॉय केलो आणि घरी आलो.
बघूया आता आजी बिजी बघ किती झाड आहेत, मस्त आहे ग झाड.
बाय.
मस्त मजेदार किचन खाल्ला होता.